त्यामुळे आता महिलांसाठी, सर्वसामान्य महिलांसाठी लोकल कधी सुरू होणार या प्रश्नाचा तिढा नेमका कधी सुटणार याकडे News18 Lokmat पाठपुरावा करत राहणार आहे. एक आत्ता ब्रेकिंग बातमी येते, पंतप्रधान नरेंद्र मोदी देशवासियांना आज संबोधित करणार आहेत. आज संध्याकाळी 6 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी देशवासियांशी संवाद साधणार आहेत. तर यामध्ये कोरोनाच्या स्थितीचा आढावा किंवा विविध राज्यांमध्ये पावसामुळे झालेलं नुकसान याचा देखील समावेश असू शकतो, याचा उल्लेख असू शकतो. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी 6 वाजता नेमकं काय बोलणार, कोणत्या विषयावर ते भाष्य करणार, कोणत्या विषयावर देशाला संबोधित करणार आहेत याकडे संपूर्ण देशाचंच लक्ष लागलेलं आहे. तर आत्ताची ही ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज देशवासियांना संबोधित करणार आहेत. संध्याकाळी 6 वाजता पंतप्रधान देशवासियांशी संवाद साधणार आहेत. यामध्ये ते कोरोनाच्या स्थितीचा आढावा, सध्या देशात कोरोनाची वाढती रुग्णसंख्या, त्याचबरोबर लवकरात लवकर बरे होणाऱ्या रुग्णांचा दर या सगळ्यावर ते आढावा घेऊ शकतात किंवा विविध राज्यात पावसामुळे झालेलं नुकसान या विषयावर ते संबोधित करू शकतात.